लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत बसलेला फटका आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिक पुणे रेल्वे मार्गानं आता पुन्हा एकदा गती घेतली आहे. या संदर्भात अहवाल सादर करण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आलेले आहेत. भूसंपादनाचा आढावा घेण्याचे कामही आता वेगानं सुरू झालेलं आहे. अहवाल तयार झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis आणि अजित पवार दिल्लीत जाऊन रेल्वे मंत्र्यांशी याबाबत चर्चा करणार आहे. प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीनंतर रेल्वे मंत्रालय हे अश्विनी वैष्णव यांच्याकडेच देण्यात आलेलं आहे. वैष्णव यांना नाशिक पुणे रेल्वेचा विषय पूर्ण ज्ञात असल्यानं हा प्रश्न लवकर मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. त्यासोबतच देशात मोदी सरकार आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, त्यामुळे नियोजित रेल्वे मार्ग पुन्हा गतिमान पद्धतीनं सोडवला जाणं शक्य आहे. त्याच दृष्टीनं मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री केंद्रीय मंत्र्यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं बोललं जात आहे. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर हा दौरा थांबलेला असून त्यानंतर राज्याद्वारे तातडीनं दिल्लीवारी होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली भूसंपादन अधिकाऱ्यांची बैठक नुकतीच घेण्यात आली आहे. त्यात नाशिक पुणे रेल्वे मार्गासाठीच्या भूसंपादनाची स्थिती आणि आढावा घेण्यात आलेला आहे. नाशिक पुणे रेल्वे मार्गासाठी भूमी अधिग्रहणाची प्रक्रिया देखील राबवण्यात आलेली होती. काही ठिकाणी जमीन अधिग्रहण करण्यात आलेले आहे. खर्चात बचत करण्याच्या दृष्टीनं नाशिक पुणे रेल्वे मार्ग नगर शिर्डी मार्ग वळवण्यात आलेला होता. त्यामध्ये बोगद्याचं प्रमाण कमी राहणार असल्यानं खर्चात बचत होईल असं सांगितलं जात होतं. त्या दृष्टीनं अंतिम सर्वेक्षणाचे निर्णय घेणं आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करून घेणं हे काम वेगानं सुरू करण्याचा राज्य शासनाचा विचार असल्यानं त्यांनी जिल्हा प्रशासनाला याबाबत नाशिक जिल्ह्यातील भूमी अधिग्रहणाचा सविस्तर अहवाल मागवलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेत माहिती संकलित केली असल्याचं वृत्त आहे. Bureau report, Nashik news, Nashik.